श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हेच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आहे 9 ऑगस्ट, वार आहे शनिवार. तर या दिवशी आलेली आहे श्रावण पौर्णिमा. या श्रावण पौर्णिमेचा प्रारंभ 8 ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी आज दुपारी 2 वाजून 22 मिनिटांनी झालेला आहे आणि समाप्ती शनिवारी दुपारी 1 वाजून 24 मिनिटांनी होणार आहे. तर उदयतिथीनुसार ही श्रावण पौर्णिमा, उदयतिथीनुसार श्रावण पौर्णिमा ही उद्या साजरी केली जाणार आहे. दरवर्षी श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. त्यामुळे धार्मिक दृष्टीने हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि वरुणदेव यांची पूजा केली जाते. रक्षाबंधनाच्या धार्मिक महत्त्वामध्ये भाऊ बहिणीच्या नात्याला महत्त्व दिले जाते. हे नाते दीर्घकाळ टिकून राहावे आणि भावाने बहिणीचे रक्षण करावे यासाठी बहीण भावाला राखी बांधत असते आणि भावाचे रक्षण व्हावे यासाठी भावाच्या हातावरती, उजव्या हातावरती राखी बांधली जाते. याला पवित्र रोपण म्हणतात. श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला विशेष महत्त्व असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. तर बघा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जे की तुम्हाला उद्या शनिवारी श्रावण पौर्णिमा म्हणून तुम्हाला अन्नपूर्णा मातेला एक वस्तू अर्पण करायची आहे. वस्तू अर्पण केल्याने तुमच्या घरामध्ये चहूबाजूनी पैसा येईल, अन्नधान्याची कमतरता कधीच भासणार नाही, धनधान्य संपत्ती पैसा हा कधी कमी पडणार नाही, कुटुंबाची भरभराट होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे ते जाणून घेऊया आणि हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती घेऊया. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. नवीन असाल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. उपाय आहे तो तुम्हाला उद्या शनिवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता, सकाळी किंवा संध्याकाळी, जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही ही एक वस्तू जी आहे तर ती तुम्हाला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. तर बघा, पौर्णिमा तिथी ही दुपारी संपणार आहे, परंतु ही सूर्याने पाहिलेली तिथी असणार आहे म्हणून उदय तिथीनुसार रात्री चंद्रदेवतेची पूजा करणार आहे. त्यामुळे संपूर्ण दिवसभरामध्ये आपण सेवा उपाय जे आहे तर ते करू शकतो. अन्नपूर्णा देवीचे धार्मिक महत्त्व हे खूप जास्त आहे. तर आपल्या घरामध्ये जर अन्नपूर्णा माता नेहमी प्रसन्न असेल तरच आपल्याला घरामध्ये लक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न राहील. आपल्या घरामध्ये प्राप्त झालेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहते, परंतु अन्नपूर्णा माता जर आपल्या घरावरती प्रसन्न नसेल तर तिथे देवी लक्ष्मी ही कधीच निवास करत नाही. त्यामुळे अन्नपूर्णा ही अन्नपोषण आणि समृद्धी देणारी देवी मानली जाते, जी साक्षात माता पार्वतीचं रूप आहे.
तसंच बघा, पवित्र पवित्र श्रावण महिना सुरू आहे. ही श्रावण महिन्यातील पौर्णिमा, श्रावण हा महिना भगवान महादेव आणि माता पार्वती यांना समर्पित आहे. त्यामुळे या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेला म्हणजेच माता पार्वतीला ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून अर्पण करायची आहे. जी वस्तू आहे तर ती फक्त आपण श्रावण महिन्यामध्येच अन्नपूर्णा मातेला अर्पण करू शकतो. या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा केल्यानं घरात अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा मातेची मूर्ती नक्कीच असते. असं एकही घर नाही की त्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्तीही नसते. हातात पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजेच माता पार्वती आहे. माता अन्नपूर्णामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्य हे टिकून राहते. म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार दररोज घरामध्ये तिची पूजा करावी. परंतु दररोज आपल्याला अन्नपूर्णा मातेची पूजा करणं शक्य होत नाही, म्हणून किमान विशेष स्थितीवरती तरी की तिची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले आहे. आपल्याकडे लग्न झाल्यावर मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णेची मूर्ती आवर्जून दिली जाते. त्यामागे एक हेतू आहे की त्या मुलीने अन्नपूर्णेची पूजा करावी, प्रार्थना करावी की हे अन्नपूर्णे माझ्यावर प्रसन्न हो, मी जो काही स्वयंपाक करते त्यामध्ये रुची येऊ दे, त्यात सात्विकता येऊ दे, ते खाऊन सर्व तृप्त होऊ दे, माझ्या घरामध्ये कधीही कोणीही उपाशी राहणार नाही, अन्नधान्याची कमतरता कधीही होणार नाही, ही प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये पूजाही केली जाते. म्हणून जर तुमच्याही घरामध्ये सतत अन्नधान्याची कमतरता जाणवत असेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपण घरामध्ये महिनाभराचा किराणा भरत असतो, परंतु काय होतं की आपल्या घरामध्ये जे अन्न शिजवलं जातं ते जास्त प्रमाणामध्ये होतं, घरातून अन्न वाया जातं. त्यामुळे घरामध्ये पुरेसं अन्न जे आहे ते म्हणजे धान्य आहे तर ते पुरत नाही. म्हणजेच अन्न पुन्हा आपल्यावरती प्रसन्न नाही. तसेच घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही, सतत घरामध्ये आजारपण आहे, घरामध्ये समृद्धी टिकत नसेल, सुख शांती टिकत नसेल, तर तुम्ही हा उद्या उपाय करा. उद्या श्रावण पौर्णिमेला आवर्जून हा उपाय करा. ही पौर्णिमा माता अन्नपूर्णा मातेला समर्पित असते, म्हणजेच माता पार्वतीला समर्पित आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवाची पूजा विधिवत करून घ्यायची आहे. यानंतर तुम्ही सकाळीच हा उपाय केला तर अतिशय उत्तम आहे. सकाळी नाही शक्य झाले तर तुम्ही संध्याकाळी केला तरीही चालेल. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती घ्यायची आहे, एका तामणामध्ये ठेवायची आहे आणि त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. प्रथमतः तुम्हाला अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा दिव्याय नमः किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे.
एक पळी पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 5 पळी तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा मातेला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची आहे. तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवर तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला सप्तधान्य घ्यायचे आहेत, म्हणजे 7 प्रकारचे धान्य घ्यायचे आहेत. त्यामध्ये 4 धान्य असे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचेच आहेत आणि बाकीचे धान्य जे आहेत तर ते तुम्ही वेगळे घेऊ शकतात. त्यामध्ये पहिलं धान्य आहे ते म्हणजे तांदूळ. थोडेसे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. यानंतर थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे आहेत. सोबतच तुम्हाला थोडेसे हिरवे मूग जे असतात तर ते घ्यायचे आहेत आणि थोडीशी जव, त्याला जवस असं म्हटलं जातं, तर थोडीशी जव जी आहे तर ती घ्यायची आहे. यानंतर तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी जे काही इतर धान्य तुमच्याकडे असेल ते तुम्ही घेऊ शकता. तर तुम्हाला 7 धान्य जे आहेत तर ते एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. यानंतर आपल्या उजव्या हाताच्या 5 बोटांनी हे सप्तधान्य घ्यायचं आणि अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती अर्पण करायचं आहे. म्हणजेच अर्पण करत असताना आपल्याला म्हणजेच अभिषेक करायचा आहे. अर्पण करत असताना अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण किंवा ओम अन्नपूर्णा देव्याय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. हे सप्तधान्य जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना हे धान्य इतकं अर्पण करा की तिच्या खांद्यावरती येईल. अर्पण करून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे, 1 रुपयाचं नाणं जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. मातेसमोर ठेवायचं. यानंतर धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. तिथेच बसून तुम्हाला 11 वेळा अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे. 11 वेळा शक्य नसेल तर तुम्ही 7 वेळा किंवा 1 वेळा जरी केलं तरी चालेल. यानंतर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये घेऊन जायचं आहे आणि सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या गॅसवरती एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकपाशी तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. दिवा घ्यायचा आहे, तुमच्या गॅस शेगडीच्या तुम्हाला पूजा करायची आहे. पुन्हा तिथे अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. दोन्ही हात जोडून अन्नपूर्णा मातेला स्मरण करायचं आणि तुमच्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासू नये, घरातून अन्नधान्य वाया जाऊ नये, खाल्लेल्या अन्नातून कधीही कोणाला विषबाधा होऊ नये मनोभावी प्रार्थना करायची. यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या स्वयंपाकघरामध्ये दिवसभर ठेवायची. ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. कोणत्याही कोपऱ्यामध्ये ठेवली तरी पण चालेल. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते सप्तधान्य जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तुमच्या घराजवळ जर पिंपळाचं वृक्ष नसेल तर तुम्ही हे सप्तधान्य कुठल्याही झाडाच्या मुळाशी टाकून द्यायचं आहे. पिंपळाचं झाड नाही तर मग हे धान्य तुम्हाला पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायचं आहे.
पुन्हा ज्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये तुमची अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते तर त्यामुळे तिथे तुम्हाला पांढरे तांदूळ ठेवून त्यामध्ये तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आणि आपल्या देवघरामध्ये स्थापित करायची, पूजा करायची. तर अशी ही सेवा, काही उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या श्रावण पौर्णिमेला करायचा आहे. आपल्या घरामध्ये कधीही अन्नपूर्णा माता नेहमी प्रसन्न राहते. हे जर चार धान्य तुम्ही मला सांगितले, हिरवे मूग, तांदूळ, जव आणि पांढरे तीळ, तर हे अतिशय पवित्र धान्य मानले जाते. यामुळे यामागे अनेक कथा सांगितल्या जातात आणि म्हणून हे चार धान्य जे आहे तर ते आपण श्रावण सोमवारी शिवामूठ म्हणून महादेवांना अर्पण करत असतो. यामुळे महादेवांना आणि माता पार्वतीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. तसेच पौर्णिमेला जर आपण माता पार्वतीला म्हणजेच अन्नपूर्णा मातेला सप्तधान्य जर अर्पण केलं तर तिचा आशीर्वाद हा आपल्याला आपल्या कुटुंबावर सदैव राहत असतो. जिथे अन्नपूर्णा माता प्रसन्न आहे तिथे देवी लक्ष्मी स्वतःहून निवास करत असते, त्या घराकडे स्वतःहून आकर्षित होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर सर्वांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून की सर्वांना माहिती मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.